नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण आज सराव प्रश्नसंच क्रमांक 12 पाहणार आहोत. तर मित्रांनो, याआधी सर्वात महत्त्वाची सूचना आहे की जर तुम्ही पोलीस भरतीचा अभ्यास करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे या व्हिडिओच्या शेवटी एक प्रश्न विचारलेला असेल, त्या प्रश्नाचं उत्तर द्या. म्हणजे तुम्हाला तुमचा अभ्यास किती झाला हे देखील समजेल आणि तुम्ही व्हिडिओ पाहून किती गोष्टी समजता हे देखील समजेल. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरतीचा अभ्यास करायचा तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नाला. प्रश्न क्रमांक 1, हैदराबाद स्टेट यावर्षी भारतात विलीन करण्यात आले. आता मित्रांनो, भारत स्वतंत्र कधी झाला? 1947 साली. तर त्यावेळी सर्वच्या सर्व राज्य आणि संस्थानं भारतामध्ये आली होती का? नव्हती आली. तर त्यापैकी 560 संस्थानं अशी होती जी भारतामध्ये आली नव्हती. तर त्यांचा समावेश हळूहळू भारतामध्ये करण्यात आला आणि तोही विलिनीकरणाच्या मार्गाने. तर मित्रांनो, त्यापैकी पहा, हैदराबाद हे संस्थान होतं किंवा हे स्टेट होतं ते निजामाच्या अंमलाखाली होतं आणि ते 18 सप्टेंबर 1948 रोजी भारतामध्ये विलीन करण्यात आलं आणि त्यानंतर निवडणुका घेऊन त्या ठिकाणी सरकार स्थापन करण्यात आलं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? हैदराबाद स्टेट भारतामध्ये कधी आलं? 1948 साली, म्हणजे ऑप्शन बी. तारीख काय होती? 18 सप्टेंबर 1948. प्रश्न क्रमांक 2, 1948 साली घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? आता मित्रांनो, 1948ला 17 जून रोजी भाषावार प्रांतरचना आयोग स्थापन करण्यात आला होता, ज्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती SK धर, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या आयोगानं काय केलं होतं? भाषावार प्रांतरचना नसावी अशी शिफारस केली होती, म्हणजे यांनी भाषावार प्रांतरचना नाकारली होती. त्यानंतर पुढे मित्रांनो 1953 साली राज्य पुनर्रचना आयोग नेमण्यात आला आणि त्यांनी भाषावार प्रांतरचना करण्याची शिफारस केली आणि त्यानुसार 1953 साली आंध्र प्रदेश हे पहिलं भाषावार प्रांत किंवा राज्य निर्माण झालं होतं. ठीक आहे, आंध्र प्रदेशची निर्मिती कधी झाली? 1953ला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 3, सविनय कायदेभंग चळवळीचा कालावधी डॅश डॅश आहे. आता मित्रांनो, सविनय कायदेभंग म्हणजे काय? तर सरकारचे कायदे मोडून काढणे किंवा त्याच्या विरोधात उभे राहणे. तर मित्रांनो, यासाठी सुरुवात केली गेली होती दांडी यात्रेने. ती झाली होती कधी? 1930 साली. ठीक आहे, 6 एप्रिल 1930 रोजी. तर मित्रांनो, यानंतर 1934 पर्यंत हा लढा सुरू होता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मार्गाने कायदे मोडले जात होते आणि ही चळवळ पुढे चालवली जात होती. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन बी, 1930 ते 1934 या कालावधीमध्ये सविनय कायदेभंग चळवळ सुरू होती. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी डॅश डॅश किलोमीटर आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्राबद्दल स्थान विस्तार आपल्याला माहित असलं पाहिजे. ठीक आहे, त्या क्षेत्रफळ वगैरे माहित असलं पाहिजे. तर त्या ठिकाणी पहा, महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आहे ती 800 किलोमीटर आणि दक्षिण उत्तर लांबी आहे ती 700 किलोमीटर आहे. तर महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर, म्हणजे ऑप्शन बी.
प्रश्न क्रमांक 5, कळसुबाई शिखराची उंची डॅश डॅश मीटर आहे. मित्रांनो, कळसुबाई शिखर आहे ते महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे, ज्याची उंची आहे 1646 मीटर. तर मित्रांनो, हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आहे 1646 मीटर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, अंतूर किल्ला डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. मित्रांनो, अंतूर किल्ला आहे तो सातमाळा अजिंठा पर्वतरांगेमध्ये औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर असेल. ठीक आहे. मित्रांनो, याची उंची किती आहे हो? अंतूर किल्ल्याची उंची आहे ती मित्रांनो 2700 फूट आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 7, 2024 साली <clears throat> प्रश्न क्रमांक 7, 2024 साली ऑलिम्पिक स्पर्धा डॅश डॅश शहरात होणार आहेत. आता मित्रांनो, ऑलिम्पिकला सुरुवात झाली होती 1896 साली. 1896 साली ग्रीसमधील अथेन्स या शहरामध्ये ऑलिम्पिकला सुरुवात झाली. त्यानंतर आतापर्यंत 32 वेळा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि 2024ला 33वी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडेल आणि ही फ्रान्समधील पॅरिस या शहरात होणार आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, इतर चार पहा, 2016 पासून पाहूया. 2016ची ऑलिम्पिक आहे ती रिओ दी जेनेरिओ ब्राझील या ठिकाणी पार पडली होती. 2020ची टोकियो जपान या ठिकाणी पार पडली होती. 2024ची पॅरिस या ठिकाणी पार पडेल. त्याचबरोबर 2028ची लॉस एंजलिस आणि 2032ची ब्रिस्बेन या ठिकाणी पार पडेल. ठीक आहे. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे आम्ही आपल्यासाठी पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नपत्रिका संच घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये 10 प्रश्नपत्रिका आपल्याला फक्त 49 रुपयांना मिळणार आहेत, म्हणजेच एक प्रश्नपत्रिका 4 रुपये 90 पैशांना. इतक्या कमी दरामध्ये प्रश्नपत्रिका कोणीही देणार नाही आणि दिल्या तर त्या देखील कॉपी पेस्ट असतील. त्यामुळे जर तुम्हाला जेन्युइन प्रश्नपत्रिका हव्या आहेत, त्याचसोबत जेन्युइनली सराव करायचा आहे, तर हे प्रश्नपत्रिका संच नक्की घ्या. यामध्ये आपल्याला एक प्रश्नपत्रिकेची PDF, त्यासोबतच प्रश्नपत्रिकेची उत्तरपत्रिका, उत्तर तालिका यांच्या PDF मिळतील. उत्तरपत्रिकेच्या PDF मध्ये आपल्याला सर्व प्रश्नांची स्पष्टीकरणासह उत्तरे मिळतील. सर्वच्या सर्व 100 प्रश्नांची स्पष्टीकरणासह उत्तरे आपल्याला पाहायला मिळतील, ज्यामुळे येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल आणि जितका जास्त सराव होईल तितका जास्त फायदा होईल. त्यामुळे सराव करायला विसरू नका आणि प्रश्नपत्रिका संच नक्की घ्या. जर तुम्हाला प्रश्नपत्रिका संच घ्यायचे असतील तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट लिंकवरून, कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून आमच्याशी टेलिग्रामवर संपर्क करायचा आहे आणि आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री घ्यायची आहे आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका आवडल्यास प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 8, भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सी बर्ड कोठे उभारला जात आहे? मित्रांनो, भारतातील सर्वात मोठा नाविक तळ सी बर्ड आहे तो उत्तर कर्नाटकमध्ये म्हणजे कारवारमध्ये उभारला जात आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, हा पूर्ण झाल्यानंतर हा आशियातील सर्वात मोठा नाविक तळ असणार आहे. ठीक, नाव काय आहे? प्रोजेक्ट सी बर्ड. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, नक्षलवादाचा प्रश्न कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? मित्रांनो, नक्षलवाद म्हटलं की आपल्याला जिल्हा आठवतो गडचिरोली आणि त्यासोबतच गोंदिया आणि भंडारा, म्हणजे ऑप्शन बी गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये काय आहे, नक्षलवादाचा प्रभाव मोठ्या प्रमाणात आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. त्यामुळे मित्रांनो गडचिरोली जिल्हा लक्षात ठेवा. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असतात? राज्याचे गृहमंत्री असतात. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक 10, डॅश डॅश राज्याच्या सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना भिडलेल्या आहेत. आता मित्रांनो, भारतातील असं मोठं राज्य आहे ज्याच्या सीमा वायव्येला नेपाळ, ईशान्येला भूतान आणि पूर्वेला बांगलादेश या देशांशी मिळते आणि त्या राज्याचं नाव आहे पश्चिम बंगाल. म्हणजेच ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. याच्या वायव्येला कोणता देश आहे? नेपाळ, ईशान्येला भूतान आणि पूर्वेला बांगलादेश. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, चंद्र दररोज आदल्या दिवसापेक्षा डॅश डॅश मिनिटे उशिरा उगवतो. आता मित्रांनो, पृथ्वीची गती, चंद्राची गती, चंद्र पृथ्वीभोवती कशा प्रकारे भ्रमण करतो या सर्वांवर आधारित चंद्र दररोज 50 मिनिटे उशिरा उगवतो. म्हणजेच ऑप्शन बी 50 मिनिटे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, याच्यामध्ये कोणताही बदल होणार नाहीये, 50 मिनिटे हेच उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनविच वेळेच्या डॅश डॅश आहे. आता मित्रांनो, भारतीय प्रमाण वेळ आहे ती एका विशिष्ट रेखावृत्ताच्या आधारे ठरवली जाते. त्याचप्रकारे ग्रीनविचमध्ये जे रेखावृत्त आहे ते शून्य रेखावृत्त आहे आणि तिथून पुढे भारतापर्यंत जी रेखावृत्ते आहेत त्या रेखावृत्तांमुळे भारत आहे तो ग्रीनविचपेक्षा 5.5 तास पुढे आहे. म्हणजेच भारतीय प्रमाण वेळ आहे ती ग्रीनविच वेळेपेक्षा 5.5 तास पुढे आहे. म्हणजेच ऑप्शन बी 5.5 तास पुढे हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 13, रिट ऑफ हेबियस कॉर्पस व रिट ऑफ मॅन्डमस हे कोणत्या हक्काशी संबंधित आहेत? आता मित्रांनो, writ of habeas corpus, writ of mandamus हे काय आहेत? तर सुप्रीम कोर्टाचे अधिकार आहेत ज्याद्वारे सुप्रीम कोर्ट मूलभूत हक्कांवरील जे अत्याचार आहेत किंवा जो अन्याय आहे त्यासंबंधी कायदा करू शकेल किंवा त्यासंबंधी खटला चालवू शकेल. तर या ठिकाणी यांना काय म्हटलं जातं? घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार म्हटलं जातं. सर्वोच्च न्यायालयाला 5 रिटचा अधिकार दिलेला आहे ज्यांना आपण काय म्हणतो? घटनात्मक उपाययोजनांचे अधिकार. आणि या ठिकाणी मित्रांनो, पर्यायामध्ये असा पर्याय नसल्यामुळे यापैकी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन डी तिन्हीपैकी एकही नाही, कारण हे दोन्ही काय आहेत? घटनात्मक उपाययोजनेचे अधिकार आहेत, कलम 32 मध्ये येतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, पानिपतचे तिसरे युद्ध डॅश डॅश या वर्षी झाले. मित्रांनो, पानिपतचे 3 युद्ध झाली. पहिलं युद्ध झालं 1526 साली, दुसरं झालं 1556 साली आणि तिसरं झालं 1761 साली. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए 1761. आता मित्रांनो, यामध्ये कोण जिंकलं कोण लढलं हे देखील प्रश्न येतील. तर या ठिकाणी पहा, पानिपतचं पहिलं युद्ध 1526 कोणामध्ये झालं? इब्राहिम लोधी आणि बाबर यांच्यामध्ये झालं आणि यामध्ये बाबर जिंकलेला होता. ठीक आहे. दुसरं युद्ध 1556 अकबर आणि हेमू यांच्यामध्ये झालं आणि अकबर जिंकलेला होता. तिसरं युद्ध 1761 साली अहमदशाह अब्दाली आणि मराठा सरदार सदाशिवराव भाऊ पेशवा यांच्यामध्ये झालं होतं आणि यामध्ये अहमदशाह अब्दाली जिंकलेला होता. प्रश्न क्रमांक 15, सलीलचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पाणी, म्हणजेच ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. पाण्याला इतर समानार्थी शब्द कोणते आहेत? उदक, जीवन, अंबू, पय, नीर, तोय. ठीक आहे, हे शब्द लक्षात ठेवा, यावर देखील प्रश्न असू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण व्हिडिओमध्ये प्रश्नोत्तर पाहून सराव करतो त्याचप्रमाणे टेलिग्रामवर क्विजच्या माध्यमातून आपण सराव करू शकतो. आपल्या टेलिग्राम चॅनलवर पोलीस भरतीसाठी एक क्विज सुरू आहे, ज्यामध्ये आपण दररोज महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करत असतो, ज्यामध्ये आपल्याला प्रश्न सोडवता येतात, त्याचबरोबर प्रश्न सोडवल्यानंतर त्याचं स्पष्टीकरण देखील पाहता येतं. या ठिकाणी पहा, या ठिकाणी हा प्रश्न दिलेला आहे आणि या ठिकाणी याचं उत्तर देखील दिलेलं आहे. जर या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर आलं किंवा चूक आलं तर या ठिकाणी दिलेल्या बल्बच्या चिन्हावर क्लिक करून तुम्ही याचं स्पष्टीकरण या प्रकारे पाहू शकता. या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला क्विजच्या माध्यमातून पोलीस भरतीचा सराव करायचा आहे तर काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला पोलीस भरतीसाठी आणि इतर परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नाचा सराव क्विजच्या माध्यमातून करता येईल. प्रश्न क्रमांक 16, भिन्न शब्द ओळखा. सर्प, वायस, भुजंग, अही. आता मित्रांनो, सर्प, भुजंग, अही हे तिन्ही काय आहेत? साप या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत किंवा एकमेकांचे समानार्थी शब्द आहेत. परंतु वायस म्हणजे काय मित्रांनो? वायस म्हणजे कावळा. म्हणजे या ठिकाणी हे तीन काय आहेत? साप आहेत आणि वायस म्हणजे कावळा आहे, म्हणजे हा गटात बसत नाहीये, म्हणून आपलं उत्तर असेल ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक 17, भिन्न शब्द ओळखा. गज, हत्ती, शार्दूल, कुजर. आता मित्रांनो, गज, हत्ती, कुंजर किंवा कुजर हे काय आहेत? हत्तीचे समानार्थी शब्द आहेत, म्हणजे ह्या तिन्ही एकमेकाचे समानार्थी शब्द आहेत. तर शार्दूल म्हणजे काय? शार्दूल म्हणजे सिंह, म्हणून या ठिकाणी ऑप्शन सी हा गटात बसत नाही. ऑप्शन सी हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18, मधुकर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मित्रांनो, मधुकर म्हणजे काय? जो मध गोळा करतो किंवा जो परागकण गोळा करतो असा कोण असतो? भुंगा म्हणजेच भ्रमर, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. मधुकर किंवा भुंगा या शब्दाचे इतर समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत? मधुप, अली, द्विरेफ, भ्रमर, मधुकर, भृंग, मिलिंद, छटपद हे मधुकर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 19, सत्यचा विरुद्धार्थी शब्द. मित्रांनो, सत्याला विरुद्धार्थी शब्द कोणता असतो? असत्य. त्याचबरोबर सत्यताला विरुद्धार्थी शब्द असतो मिथ्या, म्हणजेच ऑप्शन डी मिथ्या हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 20, अनुरक्ता या शब्दाचा अर्थ काय? आता मित्रांनो, अनुरक्त म्हणजे काय? अनुरक्त म्हणजे निष्ठावंत किंवा प्रेमात पडलेला व्यक्ती. आणि या ठिकाणी अनुरक्ता हा त्याचं स्त्रीलिंगी रूप आहे, म्हणजेच प्रेमात पडलेली स्त्री किंवा निष्ठावंत स्त्री, म्हणजेच ऑप्शन ए प्रेमात पडलेली अशी हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे. आता मित्रांनो, हा आहे आजचा सराव प्रश्न. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर तुम्हाला याचं उत्तर नक्की येईल. सराव प्रश्न आहे, ऑलिम्पिक खेळांची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? 1496, 1896, 1546, 1646. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर त्याचं उत्तर नक्की कमेंटमध्ये करा. जर तुम्ही याचं उत्तर बरोबर देऊ शकलात तर या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुमचं नाव देखील अनाऊन्स केलं जाईल. ठीक आहे.
चला तर मग आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील, माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपले मित्र, नातेवाईक आणि इतर जे कोणी आपल्या ओळखीचे असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात आलेली व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.